पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक काल 37 ओव्या झाल्या होत्या, पण 37वी ओवी परत एकदा घेऊ. विषय असा चालला आहे की भेदाभेद मावळले. भेद कशाला म्हणावं, अभेद कशाला म्हणावं, याचं चाललेलं वर्णन आहे. समस्त ब्रह्म हे ज्ञप्ती, सोहम या अभेद वृत्ती, तेही मावळलोनी स्फूर्ती, मग जे उरे. सगळीकडं ब्रह्म आहे. अशा तऱ्हेची एकदा व्यापकतेची म्हणजे अन्वय ज्ञानाची वृत्ती तयार झाली की हे ज्ञप्ती, ज्ञप्ती म्हणजे ज्ञान स्वरूपता. सोहम या अभेद वृत्ती, तर त्या ठिकाणी जो परमात्मा स्वरूपाचा मुख्य शब्द आहे सोहम, की तो एकदा आपल्या उच्चारातून म्हणजे श्वासातून निर्माण होऊ लागला की एकरूपताच आहे. कारण तो काही तुम्ही आम्ही उच्चारण केलेला नाही. आता जसं बोलतो आपण तसं त्या शब्दाचे उच्चार आहेत. रामकृष्ण हरी म्हणलं तो उच्चार झाला, पण हा जो मंत्र असतो तो उपांशु जप आहे, आतला आत चाललेला, आणि त्याला उच्चार नाही, कारण ते वैखरीपर्यंत नाहीच, परेच्याही आत चाललेला मंत्र असल्यामुळं आपोआपच तो आता काय आहे की अभेद वृत्ती, ती वृत्ती आता त्या परमात्मा स्वरूपाशी एक झाली. तेही मावळोनी स्फूर्ती मग जे उरे. आता काय झालं की परत वृत्ती आणि परमात्मा हे दोन होते, तेही संपले. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, सुखाचे शेजारी पहुडेन. आता सुख सुख असं झाल्यामुळं ते स्फुरणही त्या ठिकाणी नाही. म्हणजे सुखरूप होणं आणि सुखी होणं हे दोन. सुखरूप झाला म्हणजे तो आहे आणि त्याचं सुखाच्या ठिकाणी एकरूपत्व झालं तर तो सुखी झाला. आता तो आणि सुख वेगळं नाही. हे जेव्हा होतं तेव्हा भेद तिथं राहिलाच नाही, अभेद झालेला आहे. अविद्याभेद सबळ, विद्याभेद सकळ दोन्ही जाऊन केवळ भेदातीत. तर अविद्या जिथं असते त्या अविद्येने हे भेद सगळे निर्माण होतात. आणि जोपर्यंत अविद्येचं स्थान आहे तोपर्यंत भेद हे सबळ असतात, बलवान आहेत, की प्रत्येक वेळेला तो निघून गेल्यासारखा वाटतो पण लगेच असतोच, कारण त्याचा अविद्या हे त्याचं मुख्य माहेरघर आहे, त्याच्यातून भेद बाहेर येतो. विद्याभेद विद्याअभेद सकळ. आता ते काय आहे की जेव्हा अविद्या निघून जाते आणि विद्या त्या ठिकाणी येते. विद्या याचा अर्थ काय तर योग्य प्रकारची जाणीव. आता ते जाणणं आणि जाणीव हे दोन्ही एकच आहेत. आणि काय जाणायचं, काय जाणलेलं आहे हे त्या विद्येनं कळतं. तिथं काय झालं की विद्या परमात्मा स्वरूपाचंच अंग आहे, म्हणून त्याला अध्यात्मविद्या असं म्हटलं जातं. तिथे काय झालं की भेद संपला, म्हणून अविद्येत भेद आणि विद्येमध्ये अभेद असे जे दोन्ही जाऊन केवळ, तर याच्या पलीकडे गेल्यानंतर भेद जसा जातो तसा अभेदही जातो. कारण दोन म्हणायचं हे भेदाच्या सापेक्ष अभेद होता, भेद संपला तर अभेद तरी कशाला राहिला. जेव्हा भेदूची नाही तेव्हा अभेद ते काही, परी चिन्मात्र जे काही ते उभयातीत. एकंदरीत आता भेदही नाही, अभय नाही, अभेदही नाही, मग काय आहे तर परी चिन्मात्र जे काही केवळ परमात्मा स्वरूप आहे. आपल्याला जे एखादी वस्तू केवळ त्याची बनलेली असली म्हणजे तन्मात्र असं म्हटलं जातं. जसं फक्त खव्यापासून केलेला पेढा आहे, मग ते दुधाचाच पेढा, मग त्याच्यामुळं शुद्ध, त्यात मिसळ कशाची नाही. मग तो जो पेढा जसा खव्यापासूनच बनला म्हणजे दूध, दुग्धजन्य असा झालेला तो पेढा, मग त्याच्यात दुसरी मिसळ नाही. तसं इथं एक झालं, आता चिन्मात्रच स्वरूप झालं. त्याच्यात जर तुम्हाला पाहिजे असेल तर उभयातीत हा भेद आणि अभेद त्यातनंच निघाला असेल, पण आता दोन्ही तिथं एक झालेले आहेत. आणि जो स्वरूपाकार व्हायला चालला होता तोही त्या ठिकाणी एक झाला, तिथेही दोनपणा राहिला नाही. ज्ञानाची या परिपाठी सोहम म्हणे ज्ञानदृष्टी, तेही गेली या पाठी अभेदातीत. आता त्याच्यात जिथं ज्ञान एकदा परिपक्व झालं की ज्ञानाच्या पक्वतेमध्ये सोहम ज्ञानवृत्ती तयार होते. सोहमी ज्ञानवृत्ती, कारण वृत्तीतलं जेवढं काही असेल ते सगळं निघून जाऊन जी वृत्ती निजवृत्ती होते तिथंच सोहम हा येत असतो. आणि त्यामुळं त्या ठिकाणी आता म्हणता म्हणता तोही एकरूप झाला.
संपलंच. जो काही ध्वनी बाहेर निघत होता तो ध्वनीसुद्धा तिथं थांबून एकरूपता झाली. तेही गेली या पाठी. आता जर काही असेल तर काही नव्हतं तिथं सोहमता आली आणि सोहमताही त्या ठिकाणी एक झाली, म्हणून अभयातीत. आता अभेदातीत म्हणून मग ते अभेद रूप झालेलं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन थांबलं. ऐसे गेलिया भेदाभेद केवळ उरे शुद्ध ते चिपई विशद रूप करू. आतापर्यंत भेद काय अभेद काय सांगितला. आता जो भेदाभेदाच्या पलीकडे जाऊन जो शुद्ध परमात्मा आहे त्याचं कसं स्वरूप आहे ते सांगू लागले. परमात्मा परमज्योती, परब्रह्म परज्ञप्ती, परात्पर प्रकृती परावर जो. आता ज्या परमात्म्याला सांगायचं आहे त्याला <clears throat> आत्मा या शब्दालाच पर प्रत्यय झाला म्हणून तो परमात्मा. तो कशामुळं आहे तर सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून परम. आता याच्यापेक्षा श्रेष्ठ दुसरं काही नाही म्हणून तो परम आहे. याचं हेच एक आहे की जसं तुकोबाराय सांगतात की अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, म्हणून ही ज्योत अंतरीची ज्योत आहे आणि ती सगळ्याला प्रकाशित करते. परमज्योती म्हणून त्याला परमज्योती म्हटलेलं आहे. परब्रह्म परज्ञप्ती. शिवाय हे कसं आहे, परब्रह्म म्हणजे ब्रह्म तर आहेच, पण जेवढ्या काही आपल्या व्यापकतेमध्ये ब्रह्म आलं त्या ब्रह्माला मायेचा थोडा जरी स्पर्श झाला तरी ते शबल ब्रह्म झालं. पण त्या कुठल्याही काही स्पर्श नाही असं जे ब्रह्म आहे त्या ब्रह्माला परब्रह्म असं म्हटलं जातं. आणि परमज्ञप्ती म्हणजे जे ज्ञानसाठा आहे त्या ज्ञानसाठ्याच्या ठिकाणी ज्ञान किंवा अज्ञान असे जे दोन भेद होते ते दोन्ही निघून गेले आणि असं शुद्ध ज्ञान त्या ठिकाणी आहे. परात्पर प्रकृती परावर जो. आणि पुन्हा कसं आहे तर जी प्रकृती की जिचा तुम्ही आम्ही उपयोग करून घेतो, शिवाय सगळं बाहेर जे आहे ते प्रकृतीचंच अंग आहे, पण ह्या प्रकृतीच्या पलीकडं असलेला म्हणून परात्पर, ज्या प्रकृतीच्या पलीकडे येतो असा असणारा, आणि म्हणून त्याला परावर म्हणजे लांब आहे की ज्याच्यापर्यंत काय आहे फक्त ज्ञानदृष्टीच जाऊ शकते, दुसरं काही तिथपर्यंत जाता येत नाही.
आज्ञो आद्य अचळू, अरूप अक्षय अढळू, अजरामर अमळू अनादी जो. <clears throat> परमात्म्याची रूपच आता वास्तविक <clears throat> परमात्मा जो आहे त्याला कोणते शब्द लागू पडत नाहीत. मग आता जे जे शब्द आहेत त्याला अप्रत्यय जोडला. ज्ञ, ज्ञ हे काय परमात्म्याचं ज्ञानस्वरूपाचंच एक रूप आहे. म्हणून ज्याच्या ठिकाणी जे ज्ञान बाह्य व्यवहाराला येतं म्हणजे सगळ्यासाठी ते ज्ञान म्हणून बाहेर पडतं, तसं ज्ञान हे नाही, म्हणून अज्ञो. शिवाय आद्य सगळ्यापेक्षा अगोदरचा आहे. अचळू ज्याच्या ठिकाणी कुठलाही चळ नाही असा. अरूप निराकार आहे तो, झालं अवयव काही नाहीत मग निरावयवी असा असणारा अरूप. अक्षय क्षयच नाही कधी, म्हणून अविनाशी असा असणारा अक्षय रूप. अढळू हा कुठं इकडून तिकडं जाईल इकडं सर्कल असं नाही. जसं <clears throat> की एखादं काय आहे रेल्वे स्टेशन आहे आणि तिथं काय रेल्वेची ये जा होत असते. मग काही प्रवासी असे असतात की त्यांना ही गाडी गेली असं म्हणलं तर पटत नाही किंवा तो शब्द त्यांच्या कानावरचा नसतो. त्यांनी काय म्हणतात, ही ढळली, ढळली म्हणजे इथून आता पुढं सरकली. तसा हा आढळू हा इकडून तिकडं सरकला, सरकायला जागा कुठे, सगळीकडं ओतप्रोत तोच भरलेला आहे. अनादी जो असं ज्याचं स्वरूप आहे की त्याला <coughs> कधी आणि कुणापासून झाला हे सांगायचाच येत नाही, म्हणून तो अनादी आहे. निर्विकार नित्य निष्प्रपंच निर्मथ्य निष्कर्म निज सत्य सत्यमूर्ती. आणखीन आता अचा प्रत्ययानंतर दुसरे जे आहे ते नीचा प्रत्यय दिला, त्याच्यामध्ये निर्विकार कुठलाही विकार नाही, नित्य म्हणजे तो अनित्य नाही नित्य आहे. निष्प्रपंच, प्रपंच याचा अर्थ काय की आपण सगळं जे गोळा केलं आहे ते नाही, ज्याचा वरवर वरवर काहीतरी उपयोग होत जातो. प्रपंच शब्द कसा तयार झाला तर अंतःकरणाला चतुष्टय म्हणतात आणि चतुष्टयाशिवाय उरलेला एक भाग म्हणून अंतःकरण पंचक, दासबोधामध्ये अंतःकरण पंचक म्हटलं गेलं. मग ते नंबर 1, त्याच्या पुढं पहिलं त्याच्या अगोदर पंचमहाभूत, पुन्हा अंतःकरण पंचक, ज्ञानेंद्रिय पंचक 3 झाले, कर्मेंद्रिय पंचक आणि प्राण पंचक, असे सगळे 5 आहेत. हे पाचा पाचा म्हणून पाच पाचा पाचा 25, 25आचं काय केलेलं असतं, पंचीकरण मांडलेलं असतं आणि म्हणून ह्याचं नाव प्रपंच पडलं.
हे असे पाचा पाचाचे म्हणजे परमात्म्याने अगोदरपासून जगत निर्माण झालं तेव्हापासून पंचायत राज्य केलेले आहे. हे सगळे त्या पंचायतीपुढे एकाला एक एकाला एक, आपलं कसं गावाची पंचायत, तालुक्याची पंचायत, जिल्ह्याची पंचायत, मग राज्य, असं जसं वाढत जातं तसंच हे आहे. निष्कर्म निज सत्य, कोणतंही कर्म त्या ठिकाणी नाही, शिवाय शुद्ध आहे आणि नित्य असणारं म्हणून त्याला सत्य म्हटलं की याला असत्यपणा कधी नाहीच. वास्तविक सत्य तरी का म्हणायचं, पण असत्याच्या सापेक्ष सत्य शब्द आहे. सत्यमूर्ती असा असणारा हा आहे. निशब्द, निष्काम, निर्गुण, निरुपम, निस्संग, निर्व्योम, निजानंद. आता त्यात <clears throat> कुठलाही शब्द तिथं उच्चारित होत नाही म्हणून निशब्द, शांत असं असणारं ठिकाण. निष्काम, कोणतीही कामना नाही. निर्गुण, या तिन्ही गुणाचा कधीच तिथं स्पर्श नाही. निरुपम, कशाचा काय म्हणावं तर उपमा द्यायला काहीच नाही. निस्संग, शिवाय कशाची संग नाही. संग करायचं कारण काय, तो एकच एक आहे, एकाशिवाय दुसरं काही नाही, तर कशाशी संग करील. निर्व्योम, शिवाय बाकीच्या ठिकाणी जसं काय आहे की आकाशतत्व आहे, तिथं काय त्याच्यानंतर पुढं आकाश वगैरे निर्माण झालेलं, त्याच्याजवळ ते काही नाही. निज आनंद असा असणारा काय आनंद स्वरूप आहे. स्वात्मा स्वयं ज्योती, स्वलीला स्वशक्ती, स्वकळा स्वात्मप्रतीती आत्मत्वाची. तो स्वयंपूर्ण आहे. शिवाय काय आहे, तो आत्मतत्व म्हणून स्वआत्मा. आता जसं तुम्ही आम्ही, <coughs> मग माझ्या ठिकाणचा आत्मा दुसऱ्याच्या ठिकाणचा, असे कितीतरी, पण ह्यांनी सांगितलं स्वआत्मा त्याचा तोच आहे. शिवाय स्वयंज्योती वरती झालंच, ज्योती म्हणून सांगितलंच होतं. आता हा याला कोणी प्रकाशित केलं असं नाही, हा स्वयंपूर्ण प्रकाशित आहे. स्वलीळा, आणि जे काही करायचं असेल तर त्याच्याकडून काही करायचीच गरज नाही, तर पण तरी जे काही करता येईल ते झालं. स्वशक्ती, हे जे काही जगत निर्माण झालं ते परमात्म्याची शक्ती आहे. स्वकळा, जर काही असेल योग्यता काही करण्याची तर कलाही त्याच्या ठिकाणी आहे. असा हा स्वात्मप्रतीतीचा आत्मत्वाचा आहे. ऐसा अद्वय एकला, एकपणे संचला.
या परी अंगे हा झाला भेदातीत. तेव्हा हा सगळीकडं कसा आहे तरी तो अद्वय हे एक त्याचं मुख्य रूप आहे. असाच परमात्मा सर्व व्यापक असल्यामुळं भेद आणि अभेद हे दोन्ही तिथं नाही. तरी नांदते भेदे तो भेद न देखत नांदे, आपुलेनी स्वात्मपदे उल्हासतू. आता जेव्हा जेव्हा <clears throat> त्याच्यापासून काय आहे भेदाचा काही येतो, जसं तुकोबारायाचं एक प्रमाण आहे की अभेदोनी भेद मांडीला अंगी. काही वेळेला काय आहे की जगाला काही दाखवण्याकरता अभेदच आहे, पण भेदाचं रूप धारण करावं लागतं आणि व्यवहार दाखवावा लागतो. तसं याच्या ठिकाणी भेद जरी आला तरी त्याचं जे स्वरूप आहे ते तेच. जसं परमात्म्याचं असण्यालाच रूप, पण त्यांनी केवढे तरी अवतार घेतले, अवतारात येऊन त्यांनी लीला केल्या, पण स्वतःचं परब्रह्मतत्व ते कधी विसरले नाहीत. म्हणून अवताराचं एक रूप हा भेद आणि आहे ते परब्रह्मच, म्हणून अभेद. तो आकारू निजाकारे आकारू नाशी न सरे, अधिष्ठान प्रतिती भरे अखंड झाला. आता त्याच्या ठिकाणी काही आकार झालाच, परमात्मा आकारी नाही. उदाहरणार्थ की जसं तांबे आहे आणि रिकाम आहे, रिकाम आहे म्हणजे त्यात आकाश आहे, मग त्या तांब्याच्या आकारासारखं दिसल. एखादं पातेलं असेल ते रिकाम आहे पण ते त्यात आकाश आहे, मग पातेल्याच्या आकाराचं. मग तसं आकाशाला कुठलाच आकार नाही, पण तुम्ही ज्याच्यात बघाल तसं ते आकाराचं वाटू लागतं. आकारूनाशी न सरे, एखाद्या ठिकाणी हा परमात्मा त्या आकाराचा वाटत असला आणि आकाराचा काही नाश झाला तर ह्याचं काहीच होत नाही, कारण तो व्यापकच आहे. आकार संपला तर त्याची व्यापकता आहे तशीच आहे. अधिष्ठान प्रतिती भरे अखंड झाला. शिवाय सगळीकडं असल्यामुळं अधिष्ठानच आहे ते, आणि त्या अधिष्ठानाचं सगळीकडं अनुभवाला येईल अशी प्रतीती येईल असा तो आहे. महदादी घडामोडी हे त्या न लगे ओढी, जैशी मृगजळाची साकडी न पडे सूर्याशी तरता. आता त्याच्यावर इतकं सगळं निर्माण झालं. निर्माण व्हायला काय महत, महत म्हणजे मायेनं जेवढं आपल्या ह्याच्यात ब्रह्म घेतलं त्याच्यावर स्वतः आता काय असेल ते कला करू लागली. पण याला कुठं माहिती, ह्या सगळ्या घडामोडी होत असल्या तरी याच्या ठिकाणी काही नाही. त्याच्याजवळ त्या घडामोडी करायच्या त्या पाहायच्या हे सुद्धा त्याच्याकडं नाही. मग जसं उदाहरण दिलं की इतकं सगळं मृगजळ दिसत असलं तर ते मृगजळ सूर्याच्या उन्हानेच दिसतं, सूर्याला कुठं काय माहिती आहे ते. ऐसे भेदाभेदाचे लाग न शिवती जयाचे अंग, हे दोनो तेथे मार्ग हरपून गेले. आता जसं जसं भेदाभेद हे बाह्य व्यवहार झाले, आपण त्या गोष्टी कशासाठी तरी वापरत असतो, कशातून बाहेर पडले की अभेदात जातो, पण याच्याजवळ ते नाही. मनुष्य कसा <clears throat> जागा असला, संसार करत असला तर मी अमका आहे, माझं हे सगळं आहे, असा त्याच्याजवळ भेद आणतो. आणि झोपी गेला म्हणजे सगळंच विसरतो, संसारही विसरतो आणि स्वतःला विसरतो की अभेदात जातो, पुन्हा भेदात येतो, पुन्हा अभेदात जातो. असं परमात्म्याचं नाही. परमात्मा अभेदाच्याही पलीकडे आणि तो अखंड तसा आहे. म्हणून तेणे एकले सपदी भेदाभेद गिळिले, आपण ये निर्वाळले चिन्मय नित्य. तेव्हा आता हा जो काही आहे त्याला सांगितलं की त्याचा ह्या भेद आणि अभेद या पदासह सगळं गिळून टाकलेलं आहे. आणि तो कसा आहे की नित्य निर्मळ आणि सगळं गिळून तरी शुद्ध असणारा असं चिन्मय आहे. या लागी पाप पुण्य दोन्ही न देखे नायके कानी, स्वप्नीचे रवी ग्रहण नयनी जागता नाही. आता जसं जसं काय आहे की मनुष्य भेदाचे कार्य करतो तेव्हा त्याला पाप पुण्य जोडलं जातं. जिथं भेदच उरला नाही तिथं पाप नाही, पुण्य नाही, काही नाही. आणि हे परमात्म्यापर्यंत पोचतच नाही. जसं स्वप्नामध्ये सूर्याचं प्रकाश आणि काही करणं हे नाही, काही त्या ठिकाणी नाही, किंवा सूर्य आणि सूर्याचे जशी काही कधीतरी अमावस्याला ग्रहण लागतं तसलं स्वप्नात कसं होईल ते. खद्योत तेज नयनी का तारा प्रकाश गगनी, हे हारपती दोन्ही अर्क प्रकाशे. आता त्याच्यात त्यांनी दिलं की काजवा असतो आणि काजवा अंधारात आपल्याला सगळीकडे चमकलेला दिसतो. मग त्याच्यात काय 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 आपले खेळ करतात की काजवे पकडून आणायचे आणि एखाद्या त्याला हवा पाणी मिळेल अशा काहीतरी काचेच्या बाटलीत भरायचे, त्याला वर छिद्र असणारं टोपण लावायचं. मग त्या रात्रीची वेळ झाली की त्यात ते प्रकाशित होतात आणि ती सगळी बाटली आपल्याला प्रकाश स्वरूप झाली असं वाटायला लागतं. पण हे जसं काजव्याच्याबद्दल सांगितलं तसंच आकाशातले सगळे चांदण्या, मोठे मोठे ग्रह, त्यांचे ते प्रकाश, हे सगळे प्रकाशित असणारे काजवाही, पण सूर्यापुढं काय करतील? एकदा सूर्य उगवला की हे सगळे कमी पडून जातात. तैसा पाप पुण्याचा कळंबा का पुण्यफळ शोभा मावळती स्वयंबा देखोनी दोन्ही. आता त्याच्यामुळं जे जे काही आपल्याकडं मनुष्याला पाप पुण्य मिश्रितच देह मिळालेला असतो, तो जरी असला तरी एकदा का पुण्याच्या बळावर आपण परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणची भेट झाली की मग ह्यातलं काही पाप किंवा पुण्य हे काही उरत नाही. अनादि आदि विद्या पाहो, जीवापासून झाला मोहो, जिणे मिथ्याची संदेहो भवबंध केला. आता हे सगळं परमात्मा स्वरूपाचं सांगून झालं, पण त्याच्यासाठी आपल्याला अगोदर अनादी सांगावं लागलं, आदी सांगावं लागलं, विद्या सांगावं लागलं. हे का सांगावं लागलं? <clears throat> तर जीवाचा पालट झालता ना, जीव जीवपणाला आलता, त्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी हे अनादी परमात्मा तत्व मिळालं, विद्या मिळाली. पण अगोदरचं कसं होतं, तर अगोदर तो अविद्यारूप होता, त्यामुळं त्याच्या ठिकाणी काय आहे की कितीतरी मोह होता आणि मग हे माझं, हे माझं, हे माझं करत केवढ्या वस्तू गोळा केल्या, त्या मोहानं माझ्या माझ्याशी तो गुंतला. जिणे मिथ्याचे संदेह, आणि हे माझे असं त्याचं वागणं त्या संदेहामध्ये राहू लागलं, त्याचाच त्याला भवबंध झाला. म्हणजे हे सगळं सांभाळत मी आणि माझ्याच्या मागं तो गुंतला. प्रतिबिंब आभासे काही रवी जळी बुडतसे, की लहरीचे निकासाविसे शतखंड होईल. आता त्याला एक उदाहरण दिलं की पाणी आहे, मग मोठं तळं आहे म्हणा, काही अजून साठा आहे पाण्याचा, पण जेव्हा असं पाहिलं तर वरच्या सूर्याचं प्रतिबिंब त्या पाण्यात पडलं होतं. मग आता त्यात प्रतिबिंब दिसलं, प्रतिबिंबाकडं आपली नजर गेली तर जसं सूर्याकडं पाहू वाटत नाही तसं तिकडे पाहता येत नाही, तितकी ती किरणं आपल्या डोळ्यात खुपत असतात. पण इतकं जरी झालं तरी काय सूर्य पाण्यात बुडला?
किंवा त्याच ठिकाणी असं सांगितलं गेलं की त्या पाण्याला लहरी आल्या आणि मग बिंबाचे वेगवेगळे भाग दिसायला लागले, मग काय सूर्य तुटला, शतखंड झाला, असं काहीच होत नाही. घृत मध्य गंगाजळ त्यात बिंबे रविमंडळ सृष्ट नष्ट धर्मशील मानिती लोक. आता त्यांनी दाखवलं की तूप आहे आणि मद्य आहे, शिवाय गंगाजळ आहे, तिन्ही भांड्यात आहे आणि तिन्हीतही रवी म्हणजे सूर्याचं प्रतिबिंब पडलं. मग हे शुद्ध आहे, हे पवित्र आहे, हे मद्याच्या ह्याच्यात आहे त्याला अपवित्र, असं जर म्हणावं तर त्या रवी बिंबाला काय झालं आहे, त्याच्या प्रतिबिंबाला काय? आपण नाही का चाललो तर आपली सावली कधी एकदा एखाद्या घाणीहून सुद्धा जाते. म्हणजे सावली विटाळली किंवा सावलीला काही झालं असं जसं होत नाही. तैसे साक्षीत्वे असोनी त्यासी मायामोहा ते प्रकाशी, जैसी माळा सापपणासी प्रकाशक झाली. आता जसं हे सगळे माया असेल, मोह असेल, त्यांनी निर्माण केलेलं प्रपंचिक सगळं असेल, पण एकदा का आपल्या ठिकाणी साक्षीत्वाचं स्वरूप आलं, मी ह्या सगळ्याचा साक्षी, तर मग हे सगळं ते खोटं वाटायला लागतं. मग त्याला उदाहरण दिलं की एक माळ पडली आणि त्या माळेवर सर्प आहे असं वाटलं, माळ नाही हे सर्प आहे. पण माळ कळून आल्यानंतर सर्प कसा राहील? एकदा तुम्हाला माळेचं ज्ञान झालं की सर्प जसा राहत नाही तसं परमात्मा स्वरूपाचा अनुभव आला की या बाकीच्या गोष्टी राहत नाहीत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.